Gondia जिल्ह्याच्या देवरी तालुक्यातील मुरदोली गावाजवळील महामार्गावर सव्वीस बैल कोंबून भरलेला ट्रक देवरी पोलिसांनी पाठलाग करून ताब्यात घेतलाय. देवरी पोलीस ठाण्याअंतर्गत एकाच आठवड्यातील ही दुसरी मोठी कारवाई आहे. ट्रक चिचगड मार्गे देवरीवरून सुसाट वेगानं नागपूरकडे जाताना गस्तीवर असलेले पोलीस निरीक्षक प्रवीण डांगे यांना दिसला. थांबण्याचा इशारा केल्यानंतरही तो भरधाव निघाला. पोलिसांनी ट्रकचा पाठलाग सुरू केला. ताडपत्री झाकून असलेला हा ट्रकला देवरी तालुक्यातील महामार्गावरील मुरदोली गावाजवळ शेवटी पोलिसांनी ताब्यात घेतलं. तोपर्यंत चालक पसार झाला होता. ट्रकसह सव्वीस जनावरं असा एकवीस लाख बावीस हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. या प्रकरणी विविध कलमान्वये देवरी पोलिसांनी गुन्हा नोंदविण्यास सुरुवात केली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक प्रवीण डांगे यांच्यासह पोलीस चालक पंकज पारधी, पोलीस नायक नागेश बोपचे, इंद्रवार पंधरे, अनिल उरके यांनी पार पाडली. प्रतिनिधी Mukesh Kharole, N T V news Marathi, Gondia.